सनातन शंखनाद महोत्सवाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि या शंखनाद महोत्सवामध्ये अनेक व्याख्याते असतील, अनेक प्रवचनकार असतील, कीर्तनकार असतील, हिंदुत्ववादी विचारधारेचे वक्ते असतील, अनेक आपण या ठिकाणी बघायला आपल्याला मिळालेत. परंतु मी आज तुम्हाला अशा व्यक्तिमत्वाशी भेट करून देणार आहे ज्यांनी वयाच्या 90व्या वर्षी आणि आता त्यांची तिसरी पिढीसुद्धा धर्माचा प्रचार प्रसार सातत्याने करतायत. धर्माचा प्रचार प्रसार भारतातच नव्हे तर देश विदेशामध्ये सुद्धा ज्यांनी पोचवले ते आदरणीय शेवडे गुरुजी आहेत माझ्यासोबत. वयाच्या 90व्या वर्षी सुद्धा गुरुजी आजही कुठल्याही इतिहासाबद्दल, कुठल्याही धर्माच्या कार्याबद्दल कुठलीही माहिती आजही त्यांच्याकडे सहज उपलब्ध असते. गुरुजी, खरं तर मी तर फार लहान आहे, तुमची मुलाखत घेण्या इतका मी योग्य नसू बी शकतो, परंतु आज आम्हाला सुद्धा एक आनंद होतो की तुम्ही वयाच्या 90व्या वर्षी सुद्धा आज धर्माचं हे पताका जी आहे ती आज देश विदेशामध्ये पोचवत. काय नेमकं सांगताय? कारण की आज तुम्ही मुंबईवरनं गोव्याला आलात या धर्मकार्यासाठी.
काय आहे, ही ईश्वरी कृपा आहे आणि माझा पूर्ण विश्वास आहे की देवाच्या कृपेशिवाय आपल्या हातून काही कामं होऊ शकत नाही. देवाचीच इच्छा मी या कामासाठी यावं, जीवनात काम करत राहावं, धर्माचा प्रसार करावा अशी त्याची इच्छा. त्यामुळे माझी एकही नोकरी स्थिर राहिली नाही. मी BA B.Ed झालो आणि शिक्षक झालो हायस्कूलला, पण 2-3 वर्षातच पुढे मी MA झालो. मग मला खालसा कॉलेजला लेक्चरर म्हणून नोकरी मिळाली. त्यानंतर आणखी 1-2 वर्षांनी मी M.Ed झालो. मग मला शहापूरला हायस्कूलला प्रिन्सिपलशिप मिळाली. आणि हे सगळं करता करता अशी एक वेळ आली की ज्या वेळेला मला नोकरी सोडून द्यावी आणि पूर्ण वेळ प्रवचनं करावी असं वाटायला लागलं. आणि हे मी करायला सुरुवात केली. आणि 80 साली एक असा चमत्कार झाला की एक दिवशी अचानक दुपारी टपालनी माझ्याकडे एक पत्र आलं. त्या पत्रामध्ये अमेरिकेतून जागतिक हिंदू परिषदेला मी भारताचा प्रतिनिधी म्हणून यावं असं आमंत्रण होतं. बॅटन रूज या गावी ती परिषद होती आणि ते पत्र पाहून मी चकित झालो. अमेरिकेत परिषद, भारताचा प्रतिनिधी मी, माझ्यापेक्षा कितीतरी मोठी माणसं त्यावेळी असतील. ही 1980 सालची गोष्ट आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला बोलवण्यात आलं आहे, पण आपण जाणार कसं? याचं कारण असं होतं की ती परिषद होती 5 जुलैला आणि मला पत्र आलं हे 25 जूनला.
म्हणजे फक्त 10 दिवसमध्ये. आता हे 10 दिवसमध्ये असल्यानंतर मी कसा जाणार? बरं, पासपोर्टलाच 2-2 महिने लागतात म्हणतात, मग काय करावं? तेव्हा जाण्यात काही अर्थ नाही असं माझ्या. पण माझ्या घरची माणसं म्हणाली त्यांना बोलवायचंच होतं तर त्यांनी आधी का नाही आमंत्रण केलं? म्हटलं आता हा विषय आपण बोलून काही उपयोग नाही, आपल्या हातात आज आमंत्रण आलंय ना, आपण काय करायचं? पण मी आपल्याला सांगतो, मी दैववादी आहे, त्यामुळे मला आमंत्रण आलंय तर न जाणो देवाची इच्छा मी यावं अशी असेल तर मग मीच पासपोर्टच मिळणार नाही असं म्हणून घरी बसणं योग्य नाही. त्यावेळी मी स्कूटर वापरत असे, लगेच मी स्कूटर काढली आणि थेट पासपोर्ट ऑफिसरकडे गेलो आणि त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन जे प्रमुख पासपोर्ट ऑफिसर त्यांच्या कॅबिनमध्ये सरळ घुसलो. आणि घाई अशी झाली होती की आता काय, आत गेल्याबरोबर हे what are you doing, why have you enter like that करून ओरडले माझ्यावर. तसं म्हटलं, sir I got very urgent work, what is that? मग गेलो त्यांच्याजवळ, त्यांना दाखवलं हे बघा पत्र. आणि ते म्हणजे पाश्चात्य पद्धतीचं प्रिंटेड पत्र ते बघितल्यानंतर त्यांनी ते उघडून बघितलं आणि तेच असे झाले. त्यांना एकदम कौतुक वाटलं की जागतिक परिषदेमध्ये भारताचा प्रतिनिधी म्हणून बोलवलेला हा माणूस आहे, म्हणजे काहीतरी याची योग्यता असेल की नाही. तेव्हा त्यांनी म्हणजे okay okay, then what is the problem? म्हटलं sir excuse me, you are the problem. ते मला म्हणाले मी? म्हटलं sir can I get passport, otherwise how can I go? तर म्हणाले I will give you tomorrow. आता तुम्हाला सांगतो, ते त्यांचं नाव कुर्तडकर, ते मूळचे गोव्याचेच. हां, आता हा योग आहे, आता मला मागून मिळालेली माहिती आहे. पण ते मला म्हणाले की काही प्रॉब्लेम नाही, मी तुम्हाला उद्या पासपोर्ट देतो, तुम्ही जाणार का? म्हटलं सर पासपोर्टचा प्रॉब्लेम, पुढे पैसे कसे करायचे उभे, हा पुन्हा प्रॉब्लेम आहेच, पण होईल काहीतरी. इथून सुरुवात झाली म्हणजे ठीक आहे म्हणे. मग त्यांनी फॉर्म मागवून दिला, हा फॉर्म घेऊन जा, घरी बसा, रात्री लिहून काढा संबंध फॉर्म, आणि रात्री 9 नंतर BIRCमध्ये अमुक एक ऑफिसर आहेत त्यांना तुम्ही भेटा 9 नंतर आणि त्यांची एक सही घ्या. एक सही क्लास 1 ऑफिसरची लागते. मी त्यांना फोन करून सांगतो की तुम्ही सही द्या. आणि म्हटलं काय करू, तर म्हणे उद्या सकाळी 10 वाजता हा फॉर्म घेऊन तुम्ही माझ्याकडे या. बरं म्हटलं. त्याप्रमाणे 10 वाजता ऑफिस उघडायच्याही आधीच ते येऊन बसले होते. मग त्यांच्याकडे आलो होतो, त्यांचा फॉर्म मला म्हणाले ठीक आहे फॉर्म तुम्ही भरलात, आता तुम्ही दुपारी 3ला या म्हणाले.
म्हटलं ठीक आहे. पण त्याच्या आधी म्हणजे जेव्हा मी 3 वाजता गेलो परत, त्यावेळेला त्यांनी तो फॉर्म पाठवून दिलेला होता पुढे आणि मला म्हणाले तुम्ही 3 वाजता आता पासपोर्ट ऑफिसमध्ये जा. म्हटलं ठीक आहे. मग पासपोर्ट ऑफिसला गेलो 3 वाजता, माझा रेडी पासपोर्ट, हातात पासपोर्ट मिळाला. आणि पुन्हा त्या पासपोर्ट ऑफिसरनी सांगितलं की अमुक ठिकाणी विजा ऑफिस आहे, तिथे तुम्ही जा, साहेबांनी फोन करून त्यांना कळवलंय तुमचा विजा सुद्धा आज मिळेल.
फक्त व्याख्यानासाठी तुम्हाला पासपोर्ट असेल, व्हिसा असेल, ही सर्व जी प्रोसेस असते तिला किती किती वेळ लागला होता आणि किती दिवसात तुम्ही पूर्ण केली?
किती? नाही नाही, हे तर दुसऱ्याच दिवशी झालं ना.
अच्छा, 2च दिवसात पूर्ण.
2 दिवसात पासपोर्ट आणि विजा मिळाला. आता प्रश्न तिकिटाचा आणि पैशाचा.
हा, अगदी बरोबर.
तर मग म्हटलं आता काय करूया, दैव पाठीशी असलं की काम कसं होतं हे मला सांगायचं आहे. त्या दिवशी दुपारी गिरगावातल्या नवरे नावाच्या माझ्या एका मित्राचा फोन आला. वैदिक कशा आहेत, मध्ये तब्येत बरी नव्हती वगैरे. मी सांगितलं ते सगळं ठीक आहे, पण मी आता अमेरिकेला जायची संधी आली आहे मला, पण पैसे नाहीत माझ्याजवळ, तर काय करावं हा प्रश्न आहे. अरे कशी काय संधी आली? मग त्याला हे थोडक्यात सांगितलं. बरं बरं म्हणे, बघूया आपण, मी काहीतरी करतो. आता हा काय करणार, याला 80 रुपये पगार होता, एका छोट्या दुकानात तो नोकरीला होता, हा काय करणार? पण मला तो म्हणाला मी काहीतरी करतो. म्हटलं ठीक आहे. आणि दुपारी फोन आला त्याचा की मी कोपरकर बुवांना फोन केला आहे आणि त्यांना सांगितलं की सुरेशला अमेरिकेत जायचा योग येतोय आणि तो तिकडे जाऊन नंतर मग राहील सुद्धा, प्रवचनही करील, कीर्तनही करील. तर बुवा म्हणाले मग पैशाची अडचण असेल तर मी देतो. आणि कोपरकर बुवा बँकेत जाऊन 20,000 रुपये काढून आले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी घेऊन आले आणि मला 20,000 रुपये त्यांनी दिले. त्यावेळी तिकीट 7,000 रुपयेच होतं अमेरिकेचं.
अमेरिकेच.
हां, त्यावेळी मला त्यांनी 20,000 रुपये दिले. ते घेतल्यानंतर लागू नावाचे दादरला एक विमानाच्या तिकिटाचं दुकान अजूनही आहे, ते म्हणाले अरे यार 6 दिवसाच्या फ्लाईट सगळ्या बुक आहेत, पण मी करतो तुझी सोय. म्हटलं काय कराल पहा म्हणे. मग मी बसलो तिथे, यांनी एका वृद्धग्रस्तांना फोन केला, ते अमेरिकेत मुलाकडे राहतात, ते परत जायचे होते. त्यांना फोन केला की तुम्ही जे दोन तारखेला का 3 तारखेला निघायचे आहात ते त्या दिवशी नाही गेलं तर चालेल का? ते म्हणाले चालेल की. का म्हणे, नाही मला सीट रिकामी करून घ्यायची म्हणे तुमची. ते म्हणाले चालेल. मग त्यांचं तिकीट त्यांनी 5 तारखेचं केलं आणि मला 3 तारखेचं तिकीट मिळवून दिलं आणि मी गेलो. म्हणजे बघा कसं कसं योग आहेत. आणि विशेष म्हणजे 3 तारखेला मी गेलो, 4 तारखेला पोहोचलो.
बरं, तिकीटं त्यांनी दिली, त्यावेळी पॉकेटात 5 तिकीटं होती. मी त्याला म्हटलं, अरे मी एकटा जायचं आहे, तू 5 तिकीटं कशाला दिलीस? तो म्हणाला, तुला 5 फ्लाईट्स घ्याव्या लागणार आहे.
बापरे.
लंडन ते बॅटन रूज, म्हणजे लंडन ते New York, New York Atlanta, Atlanta New Orleans, New Orleans Baton Rouge, एवढ्या 5 फ्लाईट घेऊन जावं लागेल म्हणे, आणि उद्या तू 8 वाजल्यानंतर पोचशील. तर त्याप्रमाणे मी गेलो. सगळा नवीन प्रवास. बरं, त्याच फ्लाईटवर दुसरे येत नाहीत त्या विमानतळावर, म्हणजे विमानतळ जरी असला तर लाईनवर येत नाही. मग ते सांगतात की आता पुढे तुम्ही 8 नंबरच्या गेटवर जा, 12 नंबरच्या गेटवर जा, मग तिथून दुसऱ्या कंपनीचं विमान, असं करत करत मी गेलो. माहीत नसलेल्या जीवनात ह्या सगळ्या 5 प्रवास. आणि तिथे गेल्यानंतर आता जायचं कोणाकडे, आपले नातेवाईक तर कोणी नाही. पण ज्याचं पत्र आलं होतं ना, मी डोक्यात ठेवलं होतं की त्याच्यात रेसिडेन्शियल नंबर होता.
अच्छा.
आणि पृथ्वीराज
त्यावेळेस दूरध्वनी वगैरे काही नव्हतं? दूरध्वनी वगैरे काही संपर्क?
नाही, दुर्धनी होते, पण काय आहे की तोपर्यंत डोक्यातच आलं नाही काय करावं.
हां. अच्छा.
आता ते बघितल्यानंतर त्याचा रेसिडेन्शियल नंबर बघितल्याबरोबर मी त्याला विमानतळावरून फोन केला की मी आलो आहे. तो म्हणाला, आप आ गए, कैसे आए? तो म्हटले 5 फ्लाइट लेके आ गया, यहाँ आके मिल. ओ ठीक है, कोई बात नहीं, आप नॉर्थ गेट पर आइए. आता तेव्हा मला कळलं की तिथे ईस्ट वेस्ट नॉर्थ वगैरे गेट्स आहेत, तर नॉर्थ गेट पर आइए. म्हटलं कब? तर म्हणे आप आ जाइए, 10 मिनट में मेरी लड़की आएगी आपको लेने. आणि मी समोरच नॉर्थ गेट होतं आणि मी तिथून 5 मिनिटावर होतो. त्या गेटजवळ जाऊन उभं राहिलो. तेवढ्यात गाडी आली आणि त्यातून एक मुलगी उतरली. तिने माझ्या पायाला हात लावून नमस्कार केला, माझी बॅग उचलली, गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवली आणि मला हात धरून गाडीत बसवलं. तर तिने सांगितलं, मैं पृथ्वीराज साहब से आई हूँ, I come from him म्हणे. ओके म्हटलं. आणि तिने घरी नेलं. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आलायत, पण तुम्हाला कुठे राहायला आवडेल, म्हणजे व्हेज नॉनव्हेज किंवा या दृष्टीने हॉटेल फॅमिली. तर म्हटलं मला फॅमिलीत राहायला आवडेल. आणि तिथं स्ट्रिक्टली व्हेजिटेरियन फॅमिली पाहिजे आहे म्हणे. आपल्याकडे काही लोकांनी नाव नोंदवलं आहे. तसे एक महेश दवे म्हणून होता ब्राह्मण, त्यांनी नाव नोंदवलं की असा कोणी एखादा जर आला प्युअर व्हेज तर त्याला माझ्याकडे पाठवा. ती पण सोय झाली. बघा एकामागे एक सोयी कशा झाल्या. आणि त्याच्याकडे गेलो. आता ही 5 तारखेला ती कॉन्फरन्स आहे, 3 तारखेला दुपारनंतर मी पोहोचलो आहे. 4 तारखेचा दिवस फक्त मध्ये गेला आणि 5 तारखेला त्या कॉन्फरन्सला आम्ही गेलो. आणि ज्यावेळी मी त्या कॉन्फरन्सच्या हॉलवर पोहोचलो त्यावेळी ती सुरू व्हायला जेमतेम 10 मिनटं होती.
आता गंमत पहा, आतमध्ये गेल्यानंतर स्टेजवर मला नेलं त्यांनी, पण स्टेजवर 3 रंगांमध्ये बसलेले वक्ते होते बसलेले, एकेका रांगेत 9-9 जण होते. पहिली 2 रांगा भरलेल्या होत्या, तिसरी रिकामी होती, पण दुसऱ्या रांगेत एक मध्ये जागा होती. आणि मी बघितलं त्या लोकांकडे, आपल्या हिंदू कॉन्फरन्समध्ये आलेले वक्ते सगळे सूटबूटमध्ये होते आणि मी एकच धोतर अंगरखा टोपी घातलेला. तर मी ते बघितलं तसं आणि त्या जागेवर जाऊन बसलो. तर मला एकाने सांगितलं, this is speaker seat म्हणे. म्हटलं, I am a speaker. मग ते चकित झाले, अरे धोतरवाला बोलणार आहे की काय. आणि 2 संन्याशी होते तुमच्यासारखे भगवे घातलेले. हां, मी बसलो तिथे. माझा 9वा नंबर लागला. प्रत्येकाला 12 मिनिटं दिली होती. तर माझा ज्यावेळी नंबर लागला त्यावेळी मी पाहत होतो की आता आपल्याला इम्प्रेशन मारलं पाहिजे. मग आधी ज्यांची व्याख्यानं मी ऐकली होती ते ऐकल्यामुळे मला लक्षात आलं की काय पॉईंट कसा घ्यायचा. मी उभा राहिल्याबरोबर सुरुवात केली, ladies and gentlemen, I have come here to speak on Hindu dharma and let me tell you at the outset, Hindu is only dharma and all others are religions. There is no other word for dharma in English because the British people do not know what exactly dharma is. टाळ्यांचा कडकडाट, तुम्हाला सांगतो 5 मिनिटात 10 वेळा टाळ्या वाजल्या. आणि जे जोरदार हे घेतलं त्याच्यात की धर्म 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 म्हणजे काय, main difference is dharma is created by God and religions are created by men. You know who is the creator of Islam, you know his name. You know who is the creator of Christianity, you know his name. But being Hindus, do you know who is the creator of Hindu Dharma? सगळे बघत राहिले. No, because Hindu is dharma and dharma is created by God. आणि मग मी सुरुवात केली, ए वुडन लॉग, लाकडी तुकडा, if he falls in water it will, काय म्हणतो आपण, हां, and if it falls in fire it will burn. Here it floats and then it burns. Why? God has told him that being a wooden log, you have to float on water and burn in. This is your dharma. Dharma is created by. So पण ते बोलता बोलता मी सांगितलं की गाय कधी रेड्याकडे पाहत नाही. हां, तसं सगळ्या वस्तू ज्या ईश्वरांनी निर्माण केल्या त्या ईश्वरांनी हे विश्व धर्मासहच उत्पन्न केलेलं आहे.
तसं माणसांनी सुद्धा कोणत्या माणसांनी कसं वागावं हे सुद्धा धर्माने सांगितलं आहे.
निश्चितच.
आणि त्याप्रमाणे त्या कार्याच्या व्यवस्थेसाठी वर्ण निर्माण झालेले आहेत.
आतापर्यंत तुम्ही असं, आता वय तुमचं 90च्या 90 चालू आहे आणि आतापर्यंत असे तुम्ही धर्मासाठी किती असे व्याख्याने तुम्ही विदेशामध्ये केले आणि राज्यामध्ये?
90 चालू आहे. नाही, अमेरिकेत 550 केली, 85 शहरात, आणि आपल्या देशात वगैरे आणि आणखी 17 देशात युरोपच्या मी फिरलोय, पण सगळीकडे मिळून जवळजवळ 13,500 कार्यक्रम झाले माझे.
अच्छा. 13,500 कार्यक्रमाचं म्हणजे एक रेकॉर्डच तुम्ही प्रवचन आणि व्याख्यान हे फक्त धर्म कार्यासाठी.
प्रवचन व्याख्यान आहे, तसंच आहे. 76 साली मी नोकरी सोडली.
सगळ्यात एक प्रश्न एक विचारला जातोय, तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास हा बाहेर आणला होता.
हो, होय,
महाराजांची जी बदनामी केली जात होती त्या बदनामीला कुठेतरी वाचा फुटाय, ती बदनामीचं काय खरं होतं त्याचं तुम्ही बिंगुल जे बाहेर आणलं, नेमकं काय प्रकार होता तो?
हो, सांगतो तो काय आहे, संभाजी महाराजांच्या शौर्याचा, पराक्रमाचा वगैरे सगळा भाग सांगणाऱ्या लोकांनी सुद्धा आत्तापर्यंत हेच सांगितलं की संभाजी बायकांच्या बाबतीमध्ये मग ती थोरातांची कमळा वगैरे वगैरे नावं हे सगळी काल्पनिक आहेत, पण तो बायकांच्याबद्दल असा वागणुकीचा वाईट होता आणि दारुड्या होता. शिवाजी महाराजांचा मुलगा असूनही ज्या दोन गोष्टी शिवाजी महाराजांनी कधी केल्या नाहीत त्या करण्याची प्रवृत्ती संभाजीची होती, हा त्याचा दोष सांगितला जात असे. तर मी संशोधन करून काढलंय की संभाजीचा कुठल्याही स्त्रीशी काहीही संबंध आलेला नाही. ही थोराताची कमला किंवा तुळजा किंवा कोण हे जन्मालाही न आलेल्या बायका आहेत, या साहित्यिकांच्या डोक्यातून उत्पन्न झालेल्या व्यक्ती आहेत, ह्या प्रत्यक्ष नाहीत.
निश्चित
आणि संभाजींनी कधी दारूचा थेंब सुद्धा घेतल्याचा एकही ऐतिहासिक पुरावा नाही. हे चॅलेंज केले मी.
कुठेतरी इतिहासाला भरकटल्या गेलं.
हा, भरकटल्यासारखं झालं होतं. आणि काय आहे, शिवाजी महाराजांचा मोठेपणा गाताना त्यांचा मुलगा सुद्धा त्यांच्यापेक्षा मोठा नको व्हायला, अशी काही लोकांची प्रवृत्ती होती.
हा.
पण आम्ही तर म्हणतो त्यांचा मुलगा त्यांच्यापेक्षा मोठा झाला तर कौतुकाचीच गोष्ट आहे. आज माझ्यासमोर माझ्या सच्चिदानंदाचा सत्कार झाला ही मला आनंदाचीच गोष्ट वाटणार आहे.
तुम्ही आता सच्चिदानंदजी शेवडे, कारण की मी पण नेहमी त्यांचे व्याख्यान ऐकत असतो. आता ही तुमची तिसरी पिढी सुद्धा तयार झालेली आहे.
तयार झाली आहे. आमचा हा सुद्धा परीक्षित सुद्धा उत्तम व्याख्यानं देतो.
कशा पद्धतीने तुम्ही यांना हे बाळ कडू दिलं?
खरं सांगायचं हे त्यांचं क्रिएशन स्वतःच आहे, मी नाही त्यांना तयार केलं. माझ्याजवळ बसून त्यांनी काहीही शिकून घेतलेलं नाही, त्यांना गरजही वाटली नाही. त्यांनी माझी ऐकली पुष्कळ प्रवचनं, परंतु त्यांनी स्वतः अभ्यास केला, उत्तम प्रकारची व्याख्यानं देण्याची तयारी केली आणि त्यांचं वक्तृत्व आणि त्यांची निष्ठा याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे ते यशस्वी झाले.
आपलं वय बघता आजही तुम्ही इतकं म्हणजे इतिहास सांगतात, कुठेही कुठलीही चुकी न होता. कारण की परंतु मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की अनेक असे व्याख्याते आता देशभरामध्ये व्याख्यानं करत असतात, यामध्ये काही जे व्याख्यानं आहेत ते कुठेतरी हिंदूंवर थापल्या गेल्यासारखे असे व्याख्यानं करतात. काय नेमकं हा प्रकार असतो?
<clears throat> त्याचं मुख्य कारण धर्माचा अभ्यास नाही, हे मुख्य कारण आहे. जे काही आत्तापर्यंत काही आमच्याकडे सुधारक लोकांनी उलट्या सुलट्या गोष्टी मारल्या की आमच्यामध्ये जातीभेद आहेत, अरे सगळे मुसलमान कसे एक आहेत, पण आम्ही नाही, कारण आमच्यामध्ये वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, आणि आम्ही एकमेकाशी वैर करतो, यामुळे आम्ही एक होऊ शकलो नाही. अरे लाखो वर्ष आम्ही एक होतो ना, आणि तेव्हा वर्ण होतेच. मग राम लक्ष्मणांची हनुमंताचं काही वैर नाही झालं काही. याचं कारण आहे हा धर्म वेदांनी निर्माण केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेद ईश्वरी आहेत, कोणीही माणसांनी लिहिलेला नाही कुठलाही वेद. त्यामुळे ऋषया न तू मंत्र करता राहा, मंत्र द्रष्टा राहा, असं वेदातच सांगितलंय की ऋषी हे मंत्रांचे द्रष्टे आहेत, करते नाहीत. आणि वेद ईश्वरी अनादी आहे, त्यामुळे ईश्वरामध्ये एकही असंभाव्य, खोटी, चुकीची अशी गोष्ट नाही सांगितलेली. आता हे सगळं काय मूलभूत अभ्यास मी केलाय आणि त्यामुळे इतक्या श्रद्धेने मी बोलतो, श्रद्धेने बोलतो, इथे गडबड नाही काही. हां,
अगदी आता शेवटचा प्रश्न घेतो मी आणि बऱ्याच वेळापासून आपण एवढं माहिती दिली, अनुभव खूप चांगले आपण सांगितलं. जसं की आज हा सनातन शंखनाद महोत्सव गेल्या कालपासून चालू झालेला आहे, आजचा दुसरा दिवस आहे. सनातन संस्थेला सुद्धा प्रचंड अशा त्यांनी वेठीस धरण्याचा प्रयत्न काही धर्मविरोधांनी केलेला होता. आपण तर साक्षीदारच आहात या सगळ्या गोष्टींचे. नेमकं आता या शंखनाद महोत्सवामधून काय नेमकं तुम्ही युवकांना यामधून संदेश देऊ इच्छिता?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सनातन शब्दाला आम्ही परत मोठं केलं. आमच्याकडे देशामध्ये अशी एक मधल्या काळात स्थिती झाली होती की सनातनी म्हणजे जुनाट, बावळट. अहो ते सनातनी आहेत, म्हणजे त्यांना काही अक्कलच नाही जणू काही. स्नान संध्या करत जातात, टक्कल करतात, शेंडी ठेवतात आणि सोळं वळ वगैरे पाळतात. हा बावळट पण आहे. माणसांनी सोळं वापरलं की तो काय शुद्ध होतो, नाही वापरलं म्हणजे काय अशुद्ध असतो. असे विचार चर्चेने करून आमच्याकडे ज्या तथाकथित सुधारकांनी लोकांची बुद्धी बिघडवली. मी ही परमेश्वराची कृपा समजतो की माझी बुद्धी अशी नाही बिघडली. मी MA M.Ed झालो. माझ्याही कॉलेजच्या शिक्षणामध्ये, अहो तुम्हाला एक गंमत सांगतो, मी BA असताना माझ्या वर्गात एक गोपू देशपांडे नावाचा विद्यार्थी होता. तो हा सुधारकी पद्धतीचा, कम्युनिस्टच विचारांनी. तर त्यानं एक दिवशी वक्तृत्व स्पर्धेमध्ये माझ्याविषयी बोलताना तो म्हणाला, मला इतकं आश्चर्य वाटतं की हा माणूस इतका मूर्ख कसा.
हा सनातनी आहे म्हणे. अजून पहा तुम्ही, टोपीखाली याच्या शेंडी आहे, अजून असं वागणार आहे, सोळं ओळं बांधतो, जातीभेद बांधतो, हे आश्चर्य आहे म्हणे. काय? आणि कॉलेजला मी धोतर नेसून जायचा, तर त्याच्याबद्दल तो बोलला, काय मी सबंध युनिव्हर्सिटीत मी एकच विद्यार्थी फर्स्ट इयरपासून धोतर नेसून कॉलेजला जायचा, MA M.Ed पर्यंत. तर तो म्हणे हे मला एक आश्चर्य वाटतं. आणि त्याच्यानंतर माझा नंबर जेव्हा आला तेव्हा मी पहिल्यांदा बोललो, म्हटलं गोपू देशपांडे हा खूप हुशार विद्यार्थी म्हणून लोक
अगदी आता
नाही, हा माझं वाक्य पूर्ण नाही झालं. गोपू देशपांडे हा मला खूप हुशार विद्यार्थी वाटतो, पण याला आश्चर्य शब्दाचा अर्थ कळत नाही. अरे आश्चर्य म्हणजे जी गोष्ट कधी घडत नाही ती घडली. गोपूला विचारतो, तुझे बाबा काय नेसत होते? धोतर. अरे रघु, तुझे बाबा काय नेसतात? तो म्हणाला धोतर. म्हटलं माझे बाबा धोतर नेसतात, मग आपल्या सगळ्यांचे बाबा धोतर नेसत असून आपण पॅन्टी घालायला लागलो, हा चमत्कार आहे, आश्चर्य आहे का मी वडिलांसारखाच वागतो हे आश्चर्य आहे?
अगदी शेवटचा प्रश्न, काय नेमकं तुम्ही सकल हिंदू समाजाला संदेश देऊ इच्छिता?
पहिली गोष्ट म्हणजे ज्ञान मिळवण्याचं साधन श्रद्धा आहे. श्रद्धेला बाजूला ठेवून ज्ञान कधीही मिळू शकत नाही. आणि हे तुम्हाला जीवनात सुद्धा अनुभवायला येतं. एक साधी गोष्ट, क हे अक्षर असंच काढायचं, ड हे अक्षर असंच काढायचं, ही श्रद्धा ठेवता तेव्हा तुम्ही ती भाषा लिपी पुढेपर्यंत चालते ना. का तुम्ही मी ड असा लिहिणार, मी प असा लिहिणार असं म्हणून चालेल? असं होत नाही. त्यामुळे श्रद्धेने, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रिय ज्ञानम लब्ध्वा पराम शांतीम अचिरेणाधिगच्छति. आणि धर्म ईश्वर निर्मित असल्यामुळे आमचे सर्व गोष्टी आमचं कल्याण करणाऱ्याच आहेत. आणि आम्ही जर त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर महमदांनी हे निर्माण केलं आणि अरे त्याला कळत काय होतं? पण ज्याने ईश्वराने निर्माण केलं. आणि हे ज्ञानेश्वरीमध्ये 16व्या अध्यायात 3 ओव्यांमध्ये सांगितलंय, त्या ओव्या फक्त सांगून ठेवतो आणि थांबवतो. विश्व हा अनादी ठावो, येथ नियंता ईश्वर रावो, चावडिये न्यावो अन्यावो निवडी वेदू, वेदी अन्याय ओघडे तो निरय भोगे दंडे, संन्यायी तो सुरवाडे स्वर्गी जिये, ऐसी हे विश्वव्यवस्था अनादी जे पार्था, तया ते म्हणती वृथा आघवेची हे. हे मूर्ख लोक म्हणणारे खोटं आहे होय, खोटं आहे हो.
निश्चितच तर असे अनुभव आणि खूप काही असा इतिहास असेल, कारण की त्यांचे जे अनुभव आहे ते त्यांनी या ठिकाणी आपल्यासमोर वयाच्या 90व्या वर्षी मांडलेत.
आणि खूप महान प्रवचनकार सुद्धा ते होते. शेवडे गुरुजींचा जो काही प्रवास आहे, अगदी खडतर प्रवास त्यांनी देवदेश धर्मासाठी या ठिकाणी केलेला आहे आणि वयाच्या 90व्या वर्षीसुद्धा आज शंखनाद महोत्सवामध्ये अगदी तरुणासारखे ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज आम्हाला सुद्धा यांच्यापासून खूप काही अशी प्रेरणा या ठिकाणी मिळते आणि एक युवकांना सुद्धा ऊर्जा मिळते की एखादी इतिहासकार किंवा प्रवचनकार असेल किंवा व्याख्याता असतील, ते ज्यावेळेस जे आपल्या देवदेश धर्माच्या गोष्टी सांगतात त्याने कुठेतरी त्यांच्यावर एक वेगळा प्रभाव आणि एक वेगळी ऊर्जा युवकांना या अशा इतिहासक, प्रवचनकार, कीर्तनकार किंवा व्याख्यातान वाचकांकडनं मिळत असते. तर यांचा अनुभव जो आहे तो आपण सगळ्यांनी ऐकलाच. निश्चितपणे यांच्या या अनुभवाची सुद्धा कोणी ना कोणी याची हे ऊर्जा यांच्या अनुभवाची या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मिळू शकते. माझ्यासोबत आपलं खूप खूप धन्यवाद. Sudarshan न्यूजला आपण खूप आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, गोवा.